नमस्कार, मी श्रद्धा मुखेडकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्य अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. विधिमंडळाच्या आगामी पावसाळी अधिवेशनात यासंदर्भातलं विधेयक मांडलं जाणार आहे. आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार गतिशील आणि निर्णयक्षम सरकार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते MUMBAI इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. मोदी सरकारनं देशातला भ्रष्टाचार संपवत विकास आणि सर्वसमावेशकतेच्या आधारे सरकार चालवलं, असं मुख्यमंत्री म्हणाले. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची तयारी दाखवली आहे. पुण्यात आयोजित पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी नव्या चेहऱ्यांना संधी द्यावी अशी विनंती त्यांनी केली. मुंबईकरांना लवकरच एकाच तिकिटावर लोकल, बस, मेट्रो असा विविध माध्यमातून प्रवास करता येणार आहे. त्यासाठी नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्डचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयात आज केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यावेळी उपस्थित होते. एनपीसीआय आणि स्टेट बँकेच्या सहकार्यानं MUMBAI मेट्रो तीननं हे कार्ड तयार केलं आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद आयसीसीनं क्रिकेटपटू महेंद्रसिंह धोनीला आयसीसीच्या प्रतिष्ठेच्या हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट केलं आहे. यावर्षी हा सन्मान मिळवणाऱ्या सात खेळाडूंमध्ये धोनीचा समावेश आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज त्रेपन्न अंकांची घसरण झाली आणि तो ब्याऐंशी हजार तीनशे ब्याण्णव अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एक अंकांची घसरण होऊन पंचवीस हजार एकशे चार अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
आकाशवाणी MAHARASHTRA.